चला तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र Vishal Gaikwad. तर मित्रांनो, आपण जालन्यामध्येच एका ठिकाणी खरपुडीच्या जवळ एका कॉलवर चाललो आहे. तिथे घरामध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग हा साप घरामध्ये बसलेला आहे. त्यांचे खूप फोनवर फोन आले होते, दादा लवकर या म्हणून, त्यामुळं मी अर्जंट इथं आलो आहे मित्रांनो. आणि माझा आता जायचं म्हणजे मी ड्युटीला जातो तर ड्युटीचा टाईम पण झाला होता, तर त्यामुळे गडबडीत मी आलो. तर मित्रांनो, याच्यात थोडीशी एक चूक आहे बघा, त्यामुळं तुम्हाला आधीच सांगतो. मी म्हणजे कसं माहिती आहे का, अर्जंट यावं लागलं, त्यामुळं बाहेरच्या बाहेर आल्यानंतर मी फक्त शूज घातले नाही, चप्पल घालून आलो होतो. तुम्हाला दिसूनच जाईल, कारण की सापापेक्षा महत्त्वाचा म्हटलं तर म्हणजे सापाचा पण जीव वाचला पाहिजे, त्यानंतर माणसाचा पण ज्याच्या घरात निघाला त्यांचा पण जीव वाचला पाहिजे, आणि त्याआधी सगळ्यात सेफ्टी म्हटलं तर मी पाहिजे, हे तर सगळ्यांना माहीतच आहे, कारण की माझी सेफ्टी असली तरच मी हे काम करू शकतो. तर मित्रांनो, गडबडीमध्ये मी असं आलेलो आहे इथं त्याला रेस्क्यू करण्यासाठी, तरी पण एकदम इझिली त्याला मी रेस्क्यू केलं मित्रांनो. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग आहे, विषारी जातीचा साप आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असतं मित्रांनो. हे तर म्हणजे कोणाला माहीत नसेल तरी मी सांगतो. आणि बघा मित्रांनो, आपण त्याला कशा प्रकारे रेस्क्यू करतो. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी असेच म्हणजे मला उत्साह येईल आणि त्यानंतर मी असेच याच्यापेक्षा पण चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो, व्हिडिओ कसा बनतो, तर जेणेकरून मला जर तुम्ही सपोर्ट करसाल तर मी तुम्हाला याच्यापेक्षा आणखीन चांगला व्हिडिओ कसा काढायचा म्हणजे करायचा हे पण मला सांगत जा. कमेंटमध्ये काही चुकत असलं तर सांगत जा. तर मित्रांनो, तर बघा आपण याला कशा प्रकारे रेस्क्यू करतो आता.
जाऊ दे, जाऊ दे, टीव्हीचा काही विषय नाही, जाऊ दे.
मारू दे की टीव्ही.
साप आवाज काढायला लागेल ते?
काढायला
असा मग असाच आवाज आला, गेला नाही त्या भोकाल.
साप आहे का नाग आहे?
इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग आहे तो.
मी काय म्हणतो, पक्का दिसले यार ते.
थांब ना रे, फणी काढायला इकडे घेऊन.
भाई बघून रे भाई.
त्याचं काय टेन्शन नाही.
इकडं वा, इकडं वा. काही नाही, भाऊ पकड.
या चला.
एक गोणी द्या ना, गोणी नाही भरणी दो.
ते घरातला डब्बा खाली करा आता.
ते डब्बा खाली करा आता.
नाग आहे भाई तो.
हा नाग आहे ना, फणी काढली, आवाज बघितला ना तू?
हा भाई, नाग आहे का?
और देखो कितना बड़ा है, बोल रहे थे 2 फीट का है।
2 फीट का नहीं, बहुत जहरीला सांप है ये. काटने के बाद डायरेक्ट हॉस्पिटल में ही जाना पड़ता है.
हॉस्पिटल में पता नहीं पहुंचेंगे कि नहीं ऊपर पहले.
हाँ, वो भी गारंटी नहीं है कि
दे डब्बा आणू खाली.
मी नाही जात.
बच्चे बचेंगे कि नहीं. काटने के बाद इलाज हो गया अच्छा तो बच सकता आदमी.
डब्बा द्या ना, डब्बा एक.
बाई केवढा आहे देवा.
बरणी खाली करतो मी आता.
देखो गाड़ी भी दिया।
हो ना. आई धर, आई धर.
नाही, त्याला स्टँड करावं लागेल ना, जोपर्यंत तुम्ही काहीतरी सामान आणत नाही तोपर्यंत.
भाई, डब्बा
ए भैया का हा बरणी खाली कर.
आमच्या ह्याच्यात काढून घ्या. लॉक करून घ्या.
हो.
धरा. खाली सोड. ते करून आता काढा.
ही बरणी चालेल का भाऊ?
बघा, मोठी भरणी द्या.
हा, चालते चालते चालते.
ही चालेल ना? अरे थैली कुठे आहे?
आणि इकडे उभं राहून दे. लागला का?
लवकर आणा काय पण. आणि एक अगरबत्ती चेतून आणा, जेणेकरून ते ऑक्सिजनसाठी छिद्र पाडायला त्याला.
मार्केट तर नाही लागलं भाई एवढं.
त्याला त्याच्यामुळे तर आरामाने काढलं आपण, जास्त काही त्रास नाही दिला.
त्याच्यात ते
त्या अगरबत्तीची काडी आणा ना पेटून.
एक अगरबत्तीची काडी आणा दुसरी, पेटून आणा.
बाहेर काढासाठी मारा डोक्यात बाबा.
अरे मामा को ज्यादा टेंशन
अरे भाऊ, अगरबत्ती विसरलो मी गडबडीत, अगरबत्ती पण संपली.
काही काही असन का खेळा गिळा काही घ्या ना.
माचीचे डब्बे घ्या.
नाही, अगरबत्ती लागेल ना, अगरबत्ती कोणाच्या इथून पण आणा ना.
माझी चिडप घ्या.
देवाला अगरबत्ती लावते
अगरबत्ती आणून एखादी असेल तर.
ना ते पैसा ना ये सारे तुरंत
बोलो ना.
हा बोला ना.
कौन मेरे काम करत है।
आता कुठे जायला लागते सोडून गेले ते.
मग पाठवतो तेव्हा ना.
अरे माचीची काडी देणे, अगरबत्तीची काडी देणे लवकर.
ठीक है सारे देख
अरे त्याला ऑक्सिजनसाठी लवकर द्या ना काहीतरी.
आता मग माझ्याकडे नाही
आपल्याकडे नाही. बंटी गाडीमध्ये असेल ना अगरबत्ती एखादी.
राहिले ना आले काम चालू.
ये लो ये लो, इससे कर दो, बहुत नो खा रहा है, सांस लेगा।
सास नाही पुरं भापलं का भाऊ.
त्यात आई त्या बाबाला त्याला पैसे दिले आणि गॅस भरून त्याला फोन केला, त्यांचा माझ्या फोन
डब्बा पार नहीं, अरे उतना में लाइन कहीं है
सकाळी सकाळी एकदा नंतर द्या बरं मला आपल्याला.
पे
मला सकते हैं भाई।
मला भरणी कडकडी.
बस बस बस,
ए बुरी.
बहुत उसने फूंका, अभी सांस लेगा तो भाई।
हॅलो.
बनाओ ना वीडियो। Hi guys,
Hi guys.
My.
तर मित्रांनो, आपण ह्या इंडियन स्पेक्टिकल कोबरा आत्ता पकडला होता, त्याला रिलीज करण्यासाठी फॉरेस्ट जंगलामध्ये आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, आपण त्याला रिलीज केलं. इकडल्या साईडला जास्त गवत वगैरे होतं, त्यामुळे त्याला इकडे सोडलं बघा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर.